नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या प्रेमळ भक्तांनो, जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडून तुम्हाला मागावं लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवाला तुम्हाला द्यावेच लागेल. यासाठी तुम्हाला कर्म चांगले करावे लागतील. याच्याशी जर तुम्ही सहमत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. देव आपल्याला सर्व काही देणार आहे, फक्त आपण थोडा वेळ द्यायला हवा, थोडा संयम ठेवायला हवा. आपण जे काही करणार आहोत ते आपल्या भल्यासाठीच करणार आहोत, त्यासाठी थोडा वेळ द्या. देव तुमचं नक्कीच भलं करणार आहे. देव तुम्हाला मोठे आशीर्वाद देण्याच्या तयारीत आहे. तो जे काही करणार आहे ते स्वीकारा आणि त्यासाठी तयार राहा. देव आपल्याला कोणत्याही क्षणी आशीर्वाद देऊ शकतो, त्यासाठी तुम्हाला सज्ज व्हावे लागेल. आणि जर तुम्ही सज्ज असाल तर लगेच हो स्वामी मी सज्ज आहे असे टाईप करा. आणि तुमचा देवावर जर विश्वास असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ आणि चॅनलला सबस्क्राईब करा. देव म्हणतो, जे तुझ्यासोबत घडले ती माझी योजना होती आणि जे ही घडणार आहे ती देखील माझीच योजना असणार आहे. त्यासाठी बराच वेळ लागेल, पण मला माहीत आहे की माझी गरज तुला केव्हा आहे, तुला काय द्यायचे आहे तुला हे देखील मला माहीत आहे. तुमच्या मुलांना देखील माझी प्रार्थना करायला सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या सर्व कुटुंबाला मी माझा आशीर्वाद देणार आहे आणि ते आशीर्वाद शुभ आशीर्वाद असणार आहेत. तुला जे पाहिजे ते तुला एक दिवस नक्कीच मिळणार आहे. तुम्ही चांगल्या बातमीसाठी उत्सुक असाल तर होय असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. आयुष्यामध्ये आपल्या बातमीसाठी जेवढी तुम्ही वाट पाहिली आहे ती बातमी नक्कीच तुम्हाला मिळणार आहे आणि तीही गोड पद्धतीने मिळणार आहे. देवाकडे तुम्ही गाराणे मांडू नका, देवाला आभार माना. जे काही माझ्यासाठी आहे ते फक्त आणि फक्त तुमच्यामुळेच आहे. मी तुमची खूप आभारी आहे. तुम्ही सहमत असाल तर होय देवा मी तुमची खूप आभारी आहे असे टाईप करा. तुम्हाला जे काही हवे पाहिजे ते सर्व काही तुम्हाला देव देणार आहे. देवा मी तुमचा कृतज्ञ आहे. देवा मला तुमच्यावर विश्वास आहे. मी अधिक शुभ फळप्राप्ती करण्यासाठी तयार आहे. देवा तुझी भविष्य आयुष्य सुधारण्यासाठी देव प्रयत्न करीत आहे. यासाठी तुझा देवावर विश्वास हवाच. देवाचे आभार मानायला हवेत. देव तुझ्यावर विश्वास असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब कर. तू खरा स्वामी भक्त असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ असे टाईप कर. देव म्हणतो, बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, मी तुझ्यावर खूप खूप लाड करतो. तू माझा सर्वात जवळचा भक्त आहेस, तू माझ्या जवळचा मित्र आहेस. माझा तुझ्यावर खूप विश्वास आहे. जर तुमचाही माझ्यावर विश्वास असेल तर होय स्वामी, माझा तुमच्यावर खूप विश्वास आहे असा टाईप करा. देव म्हणतो, मला माहीत आहे की तुला सर्व संकटे, तुझी सर्व संकटे दूर करायची आहेत, तुझ्या सर्व इच्छा मला पूर्ण करायच्या आहेत. त्यासाठी मी खूप मोठी योजना केली आहे. ते माझ्यासाठी सरप्राईज, ते तुझ्यासाठी सरप्राईज असेल. त्यासाठी तू थोडा धीर धर, गडबडू नकोस, गोंधळून जाऊ नकोस, डगमगू नकोस, अविश्वास देखील दावू नकोस. थोडासा संयम ठेव, धीर धर, सगळं काही तुझ्या मनासारखं होणार आहे आणि मी एक ना एक दिवस शुभ आशीर्वाद तुला देणार आहे. मी तुझी कठीण परीक्षा घेत आहे. तुझ्या परीक्षेमध्ये पास होतोच की नाही हे मी बघत आहे. त्यामुळे तू माझ्या आशीर्वाद घेण्यासाठी सज्ज राहा. सहमत असाल तर हो स्वामी, मी तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी सज्ज आहे अशी कमेंट करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून बेल आयकॉनही दाबा. आनंद हा मानसिक असतो, तो बाह्य गोष्टीत न शोधता आपल्यामध्ये शोधा. देव म्हणतो, जीवनात येणाऱ्या लहान सहान गोष्टीतून आनंद शोधण्याचा प्रयत्न करा. तुम्ही सदैव आनंदी राहाल. सतत ताणतणावाखाली राहून मानसिक संतुलन ढळू देऊ नका. जेव्हा तुम्हाला टेन्शन येईल, तुमचं मानसिक संतुलन बिघडलेले असेल, तेव्हा तुम्ही माझे नामस्मरण कराल. मी नक्कीच तुझ्यासोबत राहील, मी नक्कीच तुझ्या पाठीशी राहील. देव म्हणतो, आज दिवसभर काहीतरी चांगले घडणार आहे अशी सूचना सकाळी उठल्या उठल्या 10 वेळा तू आपल्या मनाशीच जरूर म्हण. मी तुला नक्कीच तुझ्या आयुष्यात नक्कीच काहीतरी चांगलं तुला सांगणार आहे, तुझ्या आयुष्यात घडवणार आहे. समोरच्या माणसातील चांगल्या गोष्टी दाखवून त्याला प्रोत्साहित कर आणि ना की त्याच्या वाईट गोष्टी दाखवून दुःखी कर. स्वतःविषयी कमी बोला. आपले आवडते गाणे पुन्हा गुणगुणत राहा, पुन्हा गुणगुणत राहा, ऐकत राहा. जसं की श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तुमच्या आवडते गाणे असेल हे तर होय स्वामी, स्वामी समर्थ तुम्हीच माझे गुरु, तुम्हीच माझे मायबाप अशी कमेंट करा. श्री स्वामी समर्थ कमीत कमी 108 वेळा तरी नामस्मरण करत जा. माझ्या नामाचा जप तुम्ही करा, मी नक्कीच तुमच्यासोबत राहणार आहे. नक्कीच तुम्हाला तुमच्या मनासारखं सर्व काही घडणार आहे. तुम्हाला जे काही तुमच्या आयुष्यात पाहिजे ते मी तुम्हाला नक्कीच देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला मोठ्या आशीर्वाद देण्याच्या तयारीत मी आहे. जो काही तो करणार आहे ते सगळं तुम्हाला स्वीकारावं लागेल. सतत स्वामींच्या नामस्मरणामध्ये बुडून राहा, गुणगुणत राहा. तुमच्या सर्व कुटुंबाला स्वामी आशीर्वाद देणार आहे. त्यासाठी घरामध्ये नेहमी सकारात्मकता ठेवा आणि स्वामींचे नामस्मरण सुरू ठेवा. जर तुम्ही या गोष्टीशी सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. तसेच आपले चॅनल सबस्क्राईब करा. आणि माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांचीही शुभ आशीर्वाद त्यांना मिळतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.